निशस्त्र सैनिकांचा सरदार भीम होता. जातीयते करिता तलवार भीम होता. ती भोली बारी बहारी क्रांती मशाल झाला. कानन पेटणारा अंगार भीम होता.
मलाही विकायला, मला हे विकायला, की मलाही विकायला तलवार नेता आली असती, की मलाही विकायला तलवार नेता आली असती, प्रतिग्राम्यांना ही तार देला देता आली असती. अरे मी जर गद्दारी केली असती बाबासाहेबाशी तर मलाही फिरायला अधिकार घेता आली असती. म्हणून जय भीम. डॉक्टर डॉक्टर मयूरजी चौरे इनकी ओर से हजार रुपए की भेंट मिले, बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद. परंतु एक संदेश मी तुम्हाला सांगतोय, तो संदेश तुम्ही दुसऱ्यांना सांगायचा. एक सांगावा मी तुम्हाला सांगतोय, तो सांगावा तुम्ही दुसऱ्याला सांगायचा. काय? अरे याले सांग त्याले सांग, याले सांग त्याले सांग, याले सांग त्याले सांग, अरे याले सांग त्याले सांग, याले सांग त्याले सांग, याले सांग त्याले सांग, याले सांग.
अरे सांगायचं काय? महत्वाचा संदेश सांगायचा का? अरे याले सांग त्याले सांग, याले सांग त्याले सांग, याले सांग त्याले सांग, याले सांग. बाबीमाच्या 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 उपकाराचा फेडता काही पांगले का? याले सांग त्याले सांग. जेवून मस्त झोपतात घरी सुधे सुधे, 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 जेवून मस्त झोपतात घरी सुधे सुधे. आणि विहारात वंदनेले राहतील का पुढे मग? याले सांग त्याले सांग. जेवून मस्त झोपतात घरी सुधे सुधे. आणि विहारात वंदनेला कोण राहते? विहारात वंदनाला कोण? ज्याचे हेडलाईट खराब आहे ते, ज्याचे स्पीकर उडले ते, ज्याने आता काही घेणं देणं नाही, एक्सपायरी डेट खतम झालेली आहे, व्हॅलिडिटी. मार गौतमा नाही तर तार गौतमा, कंटाळाला जीव माझा फार गौतमा. उद्या न्यायचा आज ने बापा. असे लोक बुद्ध विहारात, दोन चार म्हातारे, दोन चार म्हातारे बुद्ध विहारात, बाकीचे मात्र बुद्ध विहारात येत, बाकीचे मात्र बुद्ध विहारात येत. म्हणून तर माझं म्हणणं आहे, हमें शिवाजी याद है मगर शिवनेरी किला भूल गए, बाबा साहब याद है लेकिन परचम नीला भूल गए, मनोज राजा मस्त मगन है अपने मस्ती में, अरे फिल्मी गाने याद है मगर पंचशीला भूल गए. महत्वाचा निरोप आहे सांगा ना नरा, महत्वाचा निरोप, अरे महत्वाचा निरोप आहे सांगा ना नरा, महत्वाचा निरोप आहे सांगा ना नरा. अरे मतदान ऐकणाऱ्याला कोडू कोडू मारा मग याले. कारण सारं काही विका पण भान विकू नका, बहुजनवादी महापुरुषाची जाण विकू नका. अरे वेळ पडल्यास आपला घरदार विका रे, पण दारूच्या बाटलीवरती मतदान विकू नका.
किराणात पाहुणे खाते बिस्किटाचे पुडे, किराणात पाहुणे खाते किराणात पाहुणे खाते बिस्किटाचे पुडे. जर आपण जर लग्नाला चाललो असेल, विचारलं कोणाचं लग्न आहे का, तर ते अमके जय भीमवाले साहेब आहे त्यांचं लग्न आहे, तिथं त्यांच्या इथे. मग कोणी हम्म त्यांचं लग्न जय भीमवाल्यांचं लग्न आहे का, ते तर दोनच्या नंतरच लागते का, ते तर दोनच्या नंतर लोक पिसरून जाते बिचारे. लग्न राहते अकराचं, लागते तीन वाजता लग्न, तीन वाजता. माय माऊल्या बिचाऱ्या सकाळपासून आपलं तयारी मयारी करून, आपली तयारी करून सकाळपासून आपल्या बिचाऱ्या सकाळी जेव्हा घरून निघते तेव्हा वा, आणि जसजशी ऊन चेहऱ्यावर येते तस तसा पावडर उतरते, तस तसा ह्या ऊन तपते, ह्या घाम नाही, ह्या पावडर. मग असं वाटतं बापा हेच होय का ते सकाळी होते ते. इकडे महिला मंडळींचे बेकार हाल, लेकरं लढतेत. आणि काही लग्नामध्ये नवरा बायकोचे झगडे, लग्न तर तिकडे लागते पण इकडे दहा पंधरा नवरा बायकोचे झगडे. हा, ते म्हणते मीनच ठेका घेतला का लेकरं पाहायचा, तो म्हणते मी नाचायला नाही जाऊ का, तुझ्या जोड बसू का. लग्न तर तिकडे लागते पण इकडे झगडे. आणि इकडे जान जवान पोरं लग्न, आज मेरी यार की शादी, तिकडे गेले बिसलेरीचं पाणी टाकलं, काय नाही झालं सालं, त्याचं झालं सालं, काय होईन तरी आज मेरी यार. तरी मग लग्न कितीचं होतं? अकराचं. वाजले किती? तीन. तरी लग्न लागलं. मग हे कुठेतरी बंद व्हायला पाहिजे का नाही? व्हायला पाहिजे का नाही? हे बंद व्हायला पाहिजे. म्हातारे बुडे बाडे बिचारे बिस्किट खाते, कोणी चिवड्याचे पॅकेट खाते, मग काय ते वांग्याची भाजी गरम गरम रसान पान नाही प्याले ऊन म्हणते मी. आणि ते लग्न वारे लग्न अकराचं लग्न तीन वाजले तरी लागलं नाही. म्हणून तर म्हणतो अरे किराणाचा पाहुणे खाते बिस्किटाचे पुढे, किराणाचा पाहुणे खाते बिस्किटाचे पुढे, काहून आमचं लग्न लागते दोनच्याही पुढे. बरोबर. या गीताचा शेवट सादर करतो बांधवा नाही का. या गीताचे कवी राहुलजी कांबळे लिहितात काय, अरे भीमा सांग भीमा सांग बैमानीचे सांगतो तुम्हा धडे, भीमा सांग भीमा संघ बैमानीचे सांगतो तुम्हा धडे, भीमा संघ बैमानीचे सांगतो तुम्हा धडे. अरे बैमानी करणाऱ्याला लेखा पडतील का किडे, म्हणून याले सांग याले सांग याले सांग.
कारण अरे थुले का तू, अरे तू या जगण्यावर थू, अरे थुले का तू, अरे तू या जगण्यावर थू, अरे बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू. अरे थुले का तू, अबे तू या जगण्यावर थू, खातो बाबासाहेबाचा आणि गुणगान गातो दुसरे. म्हणून अरे थुले का तू, अरे तू या जगण्यावर थू, अरे बाबासाहेबाला विसरला तू रे. अरे धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही, धम्म कार्य करणाऱ्याला धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही, धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. अबे समाजाचा असूनही दान देत नाही. धम्मदान करणाऱ्याला मान देत नाही, धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. समाजातले दोन चार लोक जर चांगलं काम करायला जात असेल तर बाकीच्याले मात्र ते चांगलं वाटत. हे स्वतः काही करत नाही, ते दुसऱ्याला काही करू देत. हे नुसते असे करायला पाहिजे होते, हे तसे करायला पाहिजे होते, हे नुसते अक्कल वाटायचे काम, हे मात्र स्वतः काही करत. बाबासाहेबांच्या जयंतीचा चंदा किती असते? हजार रुपये. आणि देतो किती आपण? शंभर रुपये. किती? काही काही जण तर शंभर रुपये देते, विचारते भोजन दान में, भोजन दान में क्या क्या है. हा, बाबासाहेबांच्या पुण्याने पगार किती? साठ हजार, सत्तर हजार, एक लाख. अगं ए शांता, अगं ए शांता, काय काय म्हणते कांता, माझ्या साहेबाला सत्तर हजार रुपये पगार आहे. किती? हा बसा ना बापा लवकर. ए मावशी बस बसा. कार्यक्रम कवाचा चालू झाला, तुम्ही चालल्या कवा? लवकर येत जा थोडेसे. एवढी तर आजादी आहे तुम्हाला. आता तुम्हाला पिंट्याच्या बापाचे भेव नाही बोलत, तू भेव आहे पिंट्याच्या बापाला. तू तरी चालल्या उशिरा पाहिजे. हा काही हरकत नाही, बसा. हा आपण कुठं होतो? हा अगं ए शांता, काय म्हणते कांता, माझ्या साहेबाला सत्तर हजार रुपये पगार आहे. किती? सत्तर हजार. तरी मी जयंतीचा चंदाना फक्त शंभर रुपये देते. किती रुपये देते? मरणो ढोंगण्यात पाणी करून काय फायदा तुला? काय फायदा तुला?
म्हणून तर बोलतोय शंभर रुपये वर्गणी देते, त्याच्यात विचारते भोजन दान में, भोजन दान में वर्गणी तर दिली शंभर रुपये. शंभर रुपयामध्ये पिंटी बी, पिंटी बी, कमरीवरची मिंटी बी आणि पिंट्याची माय बी, पिंट्याचा बाप बी. शंभर रुपयात पाच जण. बरं काही काही खाता तर खाता बांधून बी नेता. नाही ते पिंडेचे पप्पा ना यायचे त्याच्यासाठी कडी नेते, कडी गिलास. अहो पिंट्याचा बाप्पा कवाच जेवला घरी जाऊन झोपला तर उद्याची सोय लावून हे सांग शंभर रुपयात. अरे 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 शंभर रुपयात. एखादीचा नवरा जर दोन चार दिवस बुद्धविहाराच्या कामासाठी जात असेल तर भाई पोटात दुखते महिला मंडळींच्या आमच्या. या मात्र त्याले जाऊ दे, काहून नाही जाऊ दे, कारण या कधी समाजाच्या कामात येत नाही, या कधी बुद्धविहारात जात नाही, या कधी चळवळीत येत नाही, आंदोलनात येत नाही, बुद्धवंदनाला येत नाही. आणि मग या करतेत का? घराच्या बाजूनं जर झगडा चालू असेल तर भीतीले कान देऊ देऊ ऐकते, भीतीले कान. घराच्या बाजूनं महिला मंडळी लई बेकार सवय, लई बेकार. घराच्या बाजूनं जर झगडा चालू असेल दादा भीतीले का कान देऊ देऊ ऐकते. मग काम काम धंदे आपले टाकून आम्हाला लई मारलं का हो तुले, आम्ही भुक्की मारली का झापड, हा तू आपलं पाय ना बिचारे, हे मात्र आपलं पाहत. म्हणून तर म्हणतो महिला मंडळी सगळ्यात पहिले हे बंद झाल्या पाहिजे. दोन चार जणी बुद्धविहारात जाते. ए बेटे पटेल रुक जाना बेटा थोडासा, इधर देख मेरे तरफ बेटा. हा म्हणून दोन चार महिला मंडळी बुद्धविहारात जाते, बाकीच्या मात्र जात. मग ह्या काय करते, दोन चार जणी बुद्धविहारात, बाकीच्या काय आम्हा पाहिलं लई शैनी झाली ती बुद्धविहारात चालली ती, आणि तू काय करतास म्हणे चोनके आगलावे. हम्म बरोबर. हिला कोणतं काम आहे? हे हिची चोनकी तिथं, तिची चोनकी तिथं, हे तुले तशी म्हणत होती, हे तुले अशी म्हणत होती, बरोबर आहे का नाही? मग ह्या बुद्धविहारात जात नाही, ही निवड चोनके लावायचे, आग लावायचे काम, झगडे लावायचे काम. मग ज्या ज्या बाया बुद्धविहारामध्ये जात नाही त्यांना त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, आता इथून घरी गेल्यावर घरच्या लोकांना सांगा, हो मी विकास भाऊचं गाणं ऐकून आली, आता मी प्रत्येक रविवारी बुद्ध विहारामध्ये जाईन. तुम्हाला पटत असेल तर राहतो, नाही तर बॅगात कपडे भरतो ना हूं. आणि एवढं सांगून बी ज्या ज्या बाया आता बुद्धविहारामध्ये येणार नाही, भंतीजी ज्या ज्या बाया एवढं सांगून बी बुद्धविहारामध्ये येणार नाही त्याला काय म्हणणं आहे मला? आगे थू बाई थू, आगे थू बाई थू, आगे तुया जगण्यावर. आणि तिकडे चोनके आगलावे इस्तला मग इच्छी चोनकी तिथं, तिची चोनकी तिथं. आगे थू बाई थू, आगे तुया जगण्यावर थू, आगे थू बाई थू, तुया जगण्यावर थू.